नमस्कार मित्रांनो, मी जीवन बोपी, जीवन हरिग्राम चॅनलवरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करते आहे. तसेच महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत करत आहे. मित्रांनो, तसंच बैलगाडी शर्यत प्रेमी तसेच बैलगाडी शर्यत मालकांना माझ्याकडून शर्तीसाठी शुभेच्छा आहेत. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे उसाटणे अड्ड्यामध्ये शर्ती पाहण्यासाठी आणि तुम्हाला देखील पाहायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या गावातील बैल देखील घेऊन चाललेलो आहे आपण. समीर जले यांचे बैल आहे. बघा, समीर भाई इकडे छकडा कारलेला आहे. हा पाठीमागे छकडा दिसत असेल तुम्हाला. अजून तुम्हाला दाखवतो पोरं आपली कोण कोण आहेत, कोण कोण नाही आज. चला मित्रांनो, तुम्हाला आता मी बैल दाखवतो त्यांची. बैल इथं दावण करून ठेवलेले आहेत. मित्रांनो, समोर बैल दिसतो ना, त्याचं नाव सरदार आहे. आणि ते पुढे आहे ना, चला पुढून दाखवतो तुम्हाला. हा मल्हार बैल आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय आहे?
माझं नाव मिलिंद फडके.
मिलिंद फडके. दादा, तुझं नाव काय? आज आपण कोणते बैल घेऊन चाललेलो उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये?
हा एकच चालवलाय.
एकच का? काय नाही दादा याचा?
तुफान.
मित्रांनो, या बैलाचं नाव तुफान आहे. दादा?
सुंदर रुस्तम ग्रुप, भोकरपाडा.
बोकरपाडीचं का? आज कोणता पायरा असणार आहे?
आमची घरची गाडी.
घरची गाडी आहे का?
वरची बैल आले शंभू म्हणून.
शंभू म्हणून.
शंभू सुंदर ती गाडी पालणार.
ठीक आहे. बघा मित्रांनो, यांची घरची गाडी पालणार आहे उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये. आपल्याला शर्यत पाहायला भेटणार आहे. हा बघा मित्रांनो, दावणीला तीन बैल आहे त्यांचं, टॉपचं बैल आहेत. आणि आतापर्यंत कामगिरी केलेली तुम्ही पाहू शकतात. या बालद्या जिंकलेल्या आहेत मित्रांनो, 9 बालद्या जिंकलेल्या आहेत. आणि मित्रांनो, पूर्ण सेवा करण्याची जिम्मेदारी या दादाकडे असतं. दिवसभर पूर्ण बैलांचा देखभाल ह्याच करत असतं. हा बघा मित्रांनो. मित्रांनो, समोर तुम्हाला बैल दिसत असेल, आपले जावयांचं बैल आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, हा तुफान बैल आहे, ब्लॅक टायगर. समीर भाई चालवला आता बैल आपण टेम्पोमध्ये भरायला. मित्रांनो बघा, विशाल भाई पुढे आहे, विशाल जाधव, ब्लॅक टायगर. बघा, मॅचिंग कपडे घातलेले आज. बघा, समीर भाईने पण मॅचिंग कपडे घातले ब्लॅक. मित्रांनो, मस्त बैल आहे, सुंदर बैल पाहू शकता तुम्ही. बघा, वाघ तयारीशी आहे आज अड्ड्यामध्ये. बघू, गुलाल घेईल नक्कीच 100%. आणि मित्रांनो, या बैलाची खासियत, चारही खांदे पळतो. पब्लिकनी टाका, कुठल्या पण साईटी टाका तुम्ही, तरी बी बादशाह आहे मित्रांनो पळण्यासाठी.
आता ह्यो किती वर्षाचा आहे समीर भाई? मित्रांनो, हा बैल आहे ना 6 वर्षाचा आहे.
आम्ही घेतले एक वर्ष झाले.
मित्रांनो, पी के फडके यांनी बैल घेऊन एक वर्ष झालेलं आहे त्यांच्याकडे, त्यांच्या दावणीला आहे. अजून किती बैल आहे समीर भाई पी के फडकेचे? तीन आहेत.
तीन बैल आहेत.
तीन बैल.
मल्हार, सरदार आणि घाटावा आहे. आता तीन चार आहेत.
टोटल मित्रांनो 4 बैल आहेत. आता मुंबईमध्ये सध्या 3 बैल आहेत मित्रांनो.
घाटावा आझाद किंग घाटावे.
एक बैल मित्रांनो आदत किंग आहे ना, तो घाटावरती आहे, त्याला उतरवला नाही सध्या आपण इकडे.
थोडे दिवसांनी त्याची इंटरव्ह्यू, त्याची थोडी दिवसांनी इंटरव्ह्यू त्याची पण होईल.
बघा मित्रांनो, आपने आप गेला बघा. आपला बाबूभाई आहे हरिग्रामवरून, गजाबाई क्लबचे कट्टर समर्थक.
कट्टर समर्थक.
ते पोर आलेले आहे, पोराने विचारून. समीर भाई, आज कुठला बैल चालवले उसटण्याच्या?
तुफान आणि सरदार रायबान.
तुफान आणि साहेबान दोन बैल चालवले आहेत. आपला गजा बैला कधी नेणार आहेत?
गजा पण चालवली.
गजाला पण चालवले का? शर्यत जमून आहे का शर्यत तिथे जमणार? मित्रांनो, आपली शर्यत तिथे जमणार आहे उसटण्याच्या अड्ड्यामध्ये. बघू कोणता पायरा, घरचीच गाडी पळणार आहे का आज?
हा, घरची गाडी बनणार.
बघा मित्रांनो, शर्यत तुम्हाला पाहायला भेटेल. आपण पण जाणार आहे समीर भाईच्या बरोबर आज. मित्रांनो, आता आपण गावामध्ये आलेले आहोत बैल घेण्यासाठी समीर भाईच्या इथेशी. समीर भाईचे दावणीला बैल दाखवतो तुम्हाला कोणता बैल आहे. हा बघा, पाठीमागे बैल पाहू शकतात मित्रांनो. बैलाचं आपल्या महादेवाचं नंदीचं नाव आहे रायबान. आज उसटण्याच्या अड्ड्यामध्ये घेऊन चाललेलं आहे आपण शर्यत केलेला. हे दादा पण आहेत. आणि मित्रांनो, दोन बैल आहेत त्यांचे, रायबान आणि गजा. आणि इथे तुम्हाला समोर दादा दिसत असेल, शंकर ड्रायव्हर. आजची गाडी हेच चालवणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामधून दाखवतो मी पुढची व्हिडिओ. आता एक आपल्या बैलाला काढून घेऊया आपण महादेवाच्या नंदीला. मित्रांनो बघा, समीर भाईची दावण पाहू शकतात तुम्ही इथेशी. इथे समोर तुम्हाला रायबन पाहू शकतात, समोर आहे तो. आणि तिकडे गजा आहे तिकडे. आज या बघा बाईला, आपल्या बैलाला घेऊन चाललेलं आहे आपण, समीर भाई, विशाल भाई आणि दादा. चला.
मित्रांनो, आता आपण आपल्या पार्किंगमध्ये आहोत. इथे आपले समोर एक महादेवाचं नंदीला गाडीमध्ये भरलेलं आहे. अजून एक दुसरा एक आहे आपला, त्याला पण आपण आता गाडीमध्ये भरूया. ही गाडी आहे. चला, उडी मारलेली बघा मस्त. हे बघा, हे मित्र पण आलेले आहेत आज. मित्रांनो, तुम्ही कुठून आल्यात? हरिग्रामचेच आहेत बघा. गजाभाई ग्रुपचे मेंबर, न्यू मेंबर. गाईज, शर्तीसाठी बघा जोश मध्ये एकदम फुल पब्लिक बघा. या पोरं सगळी चढलेली आहे आपली मस्त गाडीमध्ये. आपण आहे आपल्या गावामध्ये, हरिग्राम गावामध्ये. आज मित्रांनो दोन नंदी घेऊन चाललेले आहे उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये शर्यत खेळायला. आपली मित्रमंडळी आहेत गावातील. पुढची व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला उसाटण्या अड्ड्यामध्ये गेल्यावर अपडेट देतो, कोणते बैल आले कोणते नाही. चला, नंतर भेटूया. मित्रांनो बघा, गजा बाईला पण काढलेला आहे शर्यत खेळायला. चला, आता टेम्पो मध्ये घेऊन जाऊ. तिकडे टेम्पो आहे आणखीन आहेत का रे? मित्रांनो, आकुर्ली गावातील आणखीन महादेवाचे नंदी आलेले आहेत, आपल्या गावामध्ये घेऊन आलेले आहे. आणि आपल्या गावातील पण महादेवाचा नंदी घेऊन चाललेलं आहे. त्याचं नाव आहे मित्रांनो गजा. पाठीमागे तुम्ही पाहू शकतात. आता टेम्पोमध्ये आपण बैलाला घेऊन चाललेलो आहे बघा. आज संदीप भाई सुद्धा आहे, गजा भाईचे ग्रुपचे मेंबर, आणि करम भाई पण भेटलेला आहे आपल्याला गावामध्ये बघा. करम भाई पण येणार आहे बघा आपल्या.
चला, तीन बैल टोटल या गाडीमध्ये मित्रांनो. महादेवाची नंदी तीन आहेत. आपल्या गावातील महादेवाचा नंदी आहे या साईडचा व्हाईटवाला गजा आणि बाकी दोन महादेवाची नंदी अकोर्ली गावातील आहेत. हा मित्र पण आलेला आहे. मित्र, तू कुठून आलाय? अकोर्लीवरून आलाय. आपल्या गावातील पण चाललेले आहेत बघा. राजू दादा आहे, मिलिंद दादा शेकडं चालवले आपले बैल दोन तीन चालवले आहेत. मित्रांनो, आता आपण गाडीमध्ये बसलेलो आहे बघा. परशु दादा आहे. मित्रांनो, चाललेलो आहे आपण आज अड्ड्यामध्ये. मित्रांनो बघा, सँडी बाई सुद्धा आलेला आहे. आम्ही आता पाठीमागे बसलेलो आहेत. आपले दोन महादेवाचे नंदींना घेऊन चाललेलो आहे शर्यत खेळण्यासाठी. आता आपण तुम्हाला अड्ड्यामध्ये भेटूया. चला, बाय. आता जस्ट आपण अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे, उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये. आता आपली बैल उतरून घ्याव. मंडळी वरती आहे बसलेली आणि आपले बाबा सुद्धा आलेले आहेत, भोईर बाबा. त्यांना पण भरपूर शौक आहे बैलगाडी शर्तीचा. आज शर्यत पाहण्यासाठी खास आले आहेत उसडण्याच्या अड्ड्यामध्ये. बाबा, कधीपासून तुम्हाला नाद आहे बैलगाडी शर्यतीचा?
नान बराच वर्षे झाली, पण तो आता नान टाकून दिला, डबल धरला.
कुठे कुठे गेलेले आहेत तुम्ही शर्यत पाहायला?
पार कर्जत, तिकडं हलिवली, तिकडं भाल बालावर, मानेऱ्यावर, तिकडे याला.
तुमच्या जमान्यामध्ये तुमचा म्हणजे आवडता बैल कुठला होता?
बैला होती, सफेद बैला होती, पण चांगली होती. त्या टायमाला मुंडी बैला तुमची होती, भारी होती.
चला मित्रांनो, आता तुम्हाला आपल्या बैला दाखवतो. आज कुठली बैला घेऊन आल्यात अड्ड्यामध्ये आपल्या उसाटण्याच्या. मित्रांनो, आता आपण इथे बैला काढून घेणार आहोत गाडीमधून. चला चला, एक महादेवाच्या नंदीला उतरवलेला आहे आपण अड्ड्यामध्ये. मित्रांनो बघा, आज आपले सवनगडे आलेले आहेत आपल्या बैलासोबत. हे दादा आहे तिकडे आणि समोर महादेवाचा नंदी आणि पलीकडे ऋतिक बाई. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता ब्लॅक टायगर तुफान.
आता जस्ट आपण गाडीमधून उतरवलेला आहे याला. तुफानला घेऊन चाललो पुढं आता. आणि इकडे आमचे सचिन भगत साहेब सुद्धा आलेले आहेत. हा नंतर नंतर. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे बैलांना घेऊन तिकडे अड्ड्यामध्ये. आज भरपूर अड्ड्यामध्ये बैल आलेले आहेत मित्रांनो. हा अड्डा बोलला तर मित्रांनो मुंबईचा नामवंत अड्ड्यापैकी एक आहे, वाघोबा मैदान उसाटणे.
मुन्ना झुंड में अकेला आएगा.